केवळ आणि केवळ भंगारातल्या बस हा एकमेव चिंतेचा विषय नाही. याच बस स्थानकांमध्ये उभ्या असलेल्या अनेक बसमध्ये ये जा करणं अतिशय साधं, सोपं, सहज शक्य झालेलं असतं. कारण या स्वारगेटच्याच बस स्थानकात उभ्या असलेल्या अनेक शिवशाही बसमध्ये जाण्याच्यासाठी कोणत्याही प्रकारे कुलूप बंद पद्धतीची व्यवस्थाच नाही.
या शिवशाही ज्या बसेस आहेत त्या बसेसची नेमकी लॉकची सिस्टीम कशी आहे? कारण का पहाटेच्या काळामध्ये याचा दरवाजा उघडा कसा काय होता की जो आतमध्ये तो गेला आणि इतका गैरप्रकार त्याने केला, कारण का याला लॉकच नाही आहे. जर काहीला लॉक असते, चावी लावायची सिस्टीम असते तर हा लॉक दरवाजा करून डेपोकडे चावी दिल्यानंतर हा दरवाजा कोणालाही उघडता आला नसतो. परंतु अतिशय सर्वसामान्य लोकसुद्धा जसा मी उघडतो तसा हा दरवाजा उघडू शकतात, आतमध्ये जाऊ शकतात. ए सी असल्यामुळे याच्यामध्ये आवाज जरी तितकासा झाला तरी तो आवाज बाहेर येणार नाही अशी परिस्थिती जी आहे ती आहे. आणि ही परिस्थिती पाहतोय आपण की जर समजा इथे येऊन ओरडण्याचा मी प्रयत्न केला तर तो आवाज कितपत बाहेर जाईल हे सांगता येणार नाही, कारण का पूर्ण जे आहे ते याला एअरपॅक ग्लास जे आहेत ते आहेत, कारण का ए सी बस असल्यामुळे तितकी सुविधा जी आहे ती दिलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जरी त्या मुलीने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला असला तरी देखील तो आवाज बाहेर आला नसावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लॉकची सिस्टीम जी आहे ती या जवळपास नव्याण्णव टक्के शिवशाही बसेसला नाही आहे आणि त्यामुळेच हा सगळा प्रकार उद्भवला असू शकतो.
अ, दरवाजाला आता खरं तर ॲटोमॅटिक लॉक असते याला, पण या गाड्या जरा जुन्या झालेल्या आहेत, त्यामुळं प्रत्येक दरवाजाला कदाचित अशी पट्टी टाकलेली आहे. आता तुम्ही तिथं बघू शकता, इथं ॲटोमॅटिक इथं हे असतंय बटन, याला इथं बटन असतंय आणि दरवाजा आपोआप बंद होतोय तो.
ऑटोमॅटिक लॉक कुठं दाखवा, कुठं लावायचं ऑटोमॅटिक?
पण आता ते खराब झाल्यामुळं इथं या पट्ट्या करून घेतलेल्या आहेत. ही जर पट्टी लावून दरवाजा लॉक केला तर ड्रायव्हर साईडनं उतरून जायचं. आणि
आता या बसला ऑटोमॅटिक लॉक आहे का?
ह्या बसला नाही आहे आता, ही पट्टीच आहे. ही पट्टी टाकायची आतनं आणि तिकडल्या साईडनं उतरायचं.
हा दरवाजा लॉक कसा करायचा?
बटनवर.
करा बरं. आता आतून मग आतमधून उघडला जाईल का बाहेरून उघडला जाईल का?
उघडतो बाहेर ना नाही उघडणार, आतमधून आतमधून उघडणार.
बाहेर उघडता येणार. पण ही सिस्टीम सगळ्या शिवशाही बसेसला पाहायला मिळत नाही. अनेक शिवशाही बसेसला लॉकच होत नाही दरवाजे.
काय माहीत साहेब आता.
म्हणजे यासारख्या बसेसला तर पट्ट्या देखील आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळे अगदी आरामात त्या आरोपीने या बसचा दरवाजा उघडला, त्या मुलीला आतमध्ये घेऊन गेला आणि त्या मुलीवरती अत्याचार केले. त्यामुळे या सगळ्या प्रकारामुळे या सगळ्या बसेसचा भोंगळ कारभार, डेपोचा भोंगळ कारभार आणि मेंटेनन्सची असलेली दुरावस्था जी आहे ती प्रकर्षाने आपल्याला या ठिकाणी जाणवते. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.